नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिक्कोडी येथे संत रोहिदास समाज भवनाच्या नियोजित जागेचं भूमिपूजन, नामफलकाचं अनावरण इंगळी ग्रामपंचायत माजी सदस्य गणपती धनवडे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचं स्वागत संजय कोडते यांनी केलं. यावेळी गणपती धनवाडे बोलताना म्हणाले, इंगळी गावात प्रत्येक समाजासाठी स्वतंत्र असं समाज भवन निर्माण झालेलं असून रोहिदास समाजाच्यासाठी स्वतंत्र समाज भवन निर्मितीसाठी विधान परिषद सदस्य खासदार प्रकाश हुक्केरी व चिक्कोडी सदलगा मतदारसंघाचे आमदार गणेश हुक्केरी यांच्याकडे रोहिदास समाज भवनासाठी पाठपुरावा करून शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देऊन सुसज्जित समाज भवन निर्मितीसाठी प्रयत्न करू असं सांगितलं. यावेळी पौरोहित्य राहुल उपाध्याय यांनी पूजाविधी केली. यावेळी बाबासाहेब धाबडे, कुशप्पा आंबी, भगवंत डिग्रजे, मारुती सावंत, कल्लप्पा शास्त्री, सुरेश ढाकनाईक, पोपट केटगाळे, महेश शिंगे, महादेव ऐहोळे, मोहन ऐहोळे, बाबू कोडते, संजय भरमे, आनंद सातपुते, संजय कोडते, रोहिदास कोडते यांच्यासह समस्त रोहिदास समाज बांधव, महिला उपस्थित होते. इंगळी येथील संत रोहिदास समाज भवनाच्या नियोजित जागेचं भूमिपूजन, नामफलकाचं अनावरण करताना गणपती धनावडे शेजारी उपस्थित मान्यवर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.